पुरंदरच्या विमानतळाच्या बाबतीतला आहे आणि मोठ्या प्रमाणावरती लाठीचार्ज झाला होता. ती घटना तर एक महिन्या अगोदर झाली, पण काल परत ड्रोन सर्वे सुरू केल्यामुळे तिकडे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तो सर्वे केलं जाईल.
नाही, सगळं.
सर्वे बाबतीत लोकांचं म्हणणं आहे की बा विश्वासात घेऊन केलं असतं काय हरकत नाही. आता ड्रोन सर्वे सुरू केल्यामुळे परत तिकडे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार आहे.
सभागृहात मंत्री नसले तरी मी शासनाला निवेदन करण्यास सांगत आहे.
सभापती महोदय, सन्मान्य विरोधी पक्षनेत्याने आम्ही दोघं गेलो होतो. पुरंदरच्या विमानतळाच्या बाबतीतला आहे आणि मोठ्या प्रमाणावरती लाठीचार्ज झाला होता. ती घटना तर एक महिन्या अगोदर झाली, पण काल परत ड्रोन सर्वे सुरू केल्यामुळे तिकडे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यावेळी विरोधी पक्ष नेते आणि आम्हाला आश्वासित केलं गेलं होतं की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तो सर्वे केलं जाईल.
नाही, सगळं.
सर्वे बाबतीत लोकांचं म्हणणं आहे की बा विश्वासात घेऊन केलं असतं काय हरकत नाही. आता ड्रोन सर्वे सुरू केल्यामुळे परत तिकडे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार आहे. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की बा या बाबतीत शेतकऱ्यांशी चर्चा करून निर्णय घ्यावा.
सभागृहात मंत्री नसले तरी मी शासनाला निवेदन करण्यास सांगत आहे. तुमचं लक्ष आहे का नाही ते बघितलं मी. म्हणूनच मी असं सांगितलं, तुमच्या लक्षात घ्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.